मध्ये अनेक प्रकारच्या वेगवेगळ्या बातम्या सध्या पेपरला आपण वाचत असतो त्याच्यामध्ये जिथं तथ्य असेल तिथं संबंधितांच्या कारवाई केली जाईल जिथं तथ्य नसेल त्या संदर्भामध्ये कारवाई करण्याचा प्रश्न येणार नाही पण मला इथं बसणाऱ्या इतर जिल्हाध्यक्ष आहे तालुकाध्यक्ष आहे महिला अध्यक्ष आहेत इतर वेगवेगळ्या सेमचे प्रमुख आहेत अनेक सहकारी आहेत मला त्यांना सगळ्यांना सांगायचंय बाबांनो माझी कामाची पद्धत थोडीशी वेळीमध्ये उद्याच्याला कुठली कामं मंजूर झाली तर ती कामं दर्जेदार असली पाहिजे जर तर वाटले क्षेत्रकार झाली तर मी सहज करणार नाही राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा कार्यकर्ता जवळचा काही लागणार नाही हा जनतेचा पैसा आहे मी आत्ताच माझ्या काही सांगितलं जनतेचा पैसा सरकारने लागता म्हणजे तिथं कुठेही गडबड होता काम आहे कारण आपल्याकडं मर्यादित पैसा असतो आम्ही त्याच्यामध्ये प्रयत्न करू केंद्राचा निधी कसा आहे जास्त आणता येईल राज्याचा निधी कसा जास्त देता येईल एमपीसीच्या माध्यमातून मार्ण सर्वसामान्य माणसांचे प्रश्न आपल्याला तशी सोडवता येईल या सगळ्या गोष्टी आम्ही महायुतीच्या सरकारच्या माध्यमातून करू राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या माध्यमातून त्या ठिकाणी करू पण आपल्याकडनं पण कुठल्याही प्रकारची चूक होता कामा नाही मी आता डिपार्टमेंटच्या पण वेगवेगळ्या अधिकाऱ्यांना बोललेलं आहे मी माझ्या पत्रधिकार त्यांना पण सांगणार माझा अनेक वर्ष राज्याच्या राजकीय जीवनामध्ये माझं काम आहे एकोणीशे ला पहिला खासदार झालं तर बारावतीचा आहे आणि नंतर आठ वेळेला आमदार झालेले आहे त्याच्यामुळे मी माझे मतदारसंघ माझा जिल्हा जिथे तिथं मी पार्लर मंत्री म्हणून पूर्वी साताराला पाच वर्ष काम केलंय पुण्यामध्ये अनेक वर्ष काम केलेलं आहे संपर्क मंत्री म्हणून मी परवडीला पण काम केलेलं आहे त्याच्यामुळं संदर्भ कष्टकरी समाजिको मला काम करत असताना मी जाती सामारात सांगू त्याचा त्यांनी विचार केलेला नाहीये जाती सर्व का सगळ्यांनी ठेवला पाहिजे छत्रपती शिवाजी महाराजांचा उद्याच्या एकोणीस फेब्रुवारी शिवजयंती आहे સગણ પ્રમુખ તિથો શિવાયંસ્તર વિશ્વાસ છી ન માત્ર એક ગ્રસ્તના સા કોઈ કુલ ગોષી જવાબદાર

चांगल्या कामाला साथ दिली पाहिजे त्याच्यात कुठलाही अधिकारी पण बनणार आहेत काही काही अधिकारी इथं बरेच वर्ष राहिलेले आहेत त्याच्यामध्ये पण मी दुरुस्ती करणार आहे सांगितलं मी भेदभाव करत नाही पण ज्या चुकीच्या पद्धतीत पूर्वपान चालत आलेले आहेत त्याला कुठ आळा घातलाच गेला पाहिजे जर चालत आलेले असतील तर पुढील त्याच्यामध्ये कारण आम्ही बघतो कधी कधी

जे वीर तुमचे बनतात ना, ना ते पण मी कपून घेणार नाही मी सगळ्याला कुणाला मला सारखे नाही परंतु बदल झाला पाहिजे हे मलाही जाणवलं पाहिजे सर्वसामान्य नागरिकांना पण जाणवलं पाहिजे इथल्या लोकांना कळलं पाहिजे की नाही बघा हो ह्याच्यामध्ये बदल होतोय आणि मी पुन्हा पुन्हा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या कार्यकर्त्यांनी सांगतो महिला सांगतो सगळ्या माझ्या कार्यकर्त्यांना सांगतो वडीदारांना सांगतो आपलं आपलं स्वतःच चारित्र्य स्वच्छ ठेवा आपल्या आपली प्रतिमा जन्म ठेवा चुकीच्या प्रवृत्तीची आजूबाजूला अजिबात राहता कामा नये त्या संदर्भामध्ये पण काळजी सगळ्या तिथल्या बाबतीमध्ये घ्या कुठल्या बाबतीमध्ये सांगणार आहे राजकीय हस्तक्षेप देणार नाही कामा नये पण जो तुमच्या माझ्या जवळचा असेल तो चुकीचा वाग येत असेल आणि हे नव्याचे नऊ दिवस नाही हे सातत्य पुढे राहिलं पाहिजे पुढच्या वर्षाच्या तयारी काही कामं वेगवेगळ्या भागात चालली आहेत त्याची पाहणी करेल आज मला काही लोकांनी निवेदन दिलेले त्या निवेदनाची मी नोंद त्याच्या संदर्भामध्ये तुम्ही ते पंचवीस पंधरा दहा लाख द्या पाच लाख द्या त्यांचे मी रे बघायला मी सुद्धा आलेखल नाही दिलेले पैसे आमदार निधीचे असतील ते खासदार निधीचे असतील सुद्धा वार्षिक योजनेचे असतील किंवा ते राज्य सरकारचे असतील त्याच्या संदर्भामध्ये त्या सगळ्याचा नियम व्यवस्थितपणे खर्च त्या बाबतीमध्ये झाला पाहिजे आता जे काही स्टेटमेंट पुराकुणाचे पुरा त्याच्यात किती तत्व आहे किती सत्य आहे किती असत्य आहे त्याच्याबद्दलची चौकशी त्या ठिकाणी करून प्रत्येकाला आपली भूमिका मांडण्याचा अधिकार कंडळीचे शिर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेला आहे संविधाना दिलेला आहे कायद्याने दिलेला आहे आणि घटनेने दिलेला आहे त्याबद्दल तुम्ही मग असायचं कारण नाही मी आलो की मला मोठा हात द्यायचा मला मुखे द्यायचा मला पांडुरंगाची द्यायची विठ्ठलाची द्यायची पण त्यांनी काय सांगितले ते पण ठेवा लागत साधू संतांचे काय विचार आहे इतर काय गोष्ट आहे आणि फार तुम्ही अपेक्षा करताय आता काय जाता आलाय आता काय काही तर ते डोक्यातनं काढा ते डोक्यातनं काढा मी जरी तुमच्या जवळचा असलो तरी

पण बिल कायला पाडलंय का तर लाईटचं बिल बर शिस्तही लावा लागेल नियमाप्रमाणे बिल मारता येणार नाही पण त्याला हाते पाडायचे का माफ का मी त्याच्याबद्दल कालच एक मीटिंग चंद्रा आबा शुक्ला सचिव आहेत जोगेशचंद्र महावितरणचे त्यांच्याबरोबर घेतलेली होती जे माझ्या स्तरावर असेल ते मी माझ्या स्तरावर सोडेल

त्याला सरळ सांगणार हे तू जर दुर्लभ असेल तर मी काम करणार नाही मी काही चालू मार्ग नाही मी जरूर सगळ्यांना मदत करेन जो संख्येने कमी असेल त्याला भीती वाटत असेल की वा, बाबा मी कसं जगायचं मला काय आधार आहे तुम्हाला सरकारचा आधार आहे तुम्हाला आमचा आधार आहे आम्ही इथं काही ब्रिटिश दांडू मोठ्या पतंग मिळवायला आलेलो नाही आम्ही इथं काम करता आलो तुम्हाला काम करायला आहोत सकाळी फार म्हणजे मी हेलिकॉप्टर येणार होतो पण मी संदिष्टाने विक्रमला सांगितलं की आपण सकाळी सहा देऊ साडेसात बरोबर रात्री फोन केला दोन दिवसाची महत्वाची दिल्ली दिल्लीमध्ये बातम्या काही चालल्यात अशा करता नियंत्र्यांना मुख्यमंत्र्यांना मला एकनाथराव विचारून वेगवेगळ्या महत्वाच्या अन्न नागरिक पुरवठ्याच्या मिटिंग तिथं असल्या तर त्या मंत्र्याला जावं लागतं महाराजांच्या भेटी घातल्या तर मला जावं लागतं कोणच्या भेटी घातल्या तर गृहमंत्र्यांना जावं लागतं नगरविकासच्या भेटी घातल्या तर एकनाथरावांना जावं लागतं पशुसंवर्धन आणि एन्व्हायरमेंट त्याच्या संदर्भात मिटिंग असतात तर पंकजा ताईंना जावं लागतं खरं तो निरोप कृपा धनंजयला मिळाला वास्तविक आज पण त्याच्या तिथं महत्वाच्या मिटिंग होत्या कारण तेही महत्वाचं आहे कारण दिल्लीतनं पैसा जास्तीत जास्त आपल्या राज्याला कसा मिळेल असेल इथं विहिरी विहिरी पण अशा काही महाराष्ट्रातल्या तक्रारीत की दादा विहिरी नसतानाच दा पैसे उचलले जातात इथल्या नाही तक्रारी होऊ नये जर कोणाची काही कल्पना असेल तर हे किंवा दाखवायचे पैसे उचलायचे असं दुसरीकडं होत इथं नाही पण असं काही इन्शुरन्स आपला पीक विमा एक रुपयात पीक विमा आहे जमीन कुठली दाखवली जाते आमची गायरानाची जमीन कुठली दाखवली जाते देवस्थानची जमीन सरकारची आणि त्याच्यावर पीक दुसऱ्याच आणि पैसे तिसऱ्याच्याच अकाउंटला जातात अशा तक्रारी महाराष्ट्रात तुमच्याकडनं महाराष्ट्रात त्याच्यावर आपण तपासणार आहे हितासल्या तरी तपासल्या जातील कारण जेवढी आपण नीट शिस्त आहोत तेवढा तुमचा फायदा होणार आहे आणि बरेच जण आता काय व्हायला लागलाय आता सत्ता आधी आमच्याकडे पाच वर्ष आहे लोकांना कळले औशे नऊशे दोनशे मला येऊन पार लोकसभेला तिसरीकड होते विधान सभेला चौथी कड होते काही तुमचा झालं तेव्हा वागता गेला होता काय झालं मी युतीचा युतीच्या वेळेस उमेदाराला विरोध का गेला बरोबर हे असं चालणार नाही काही दिवस तुमचं वागणं पूर्ण असायचं मी बघेन खरंच गुरु सोडत आहेत का कारण सरणा कसा का रंग बदलतोय तशी काही एक जमात असते सगळीकडे असते माझ्याकडे पण आहे उगवत्या सूर्याला नमस्कार करायचं आज तुझं इकडे किड नमस्कार तसलं चालणार नाही मी स्पष्टपणे सांगतोय परत राजेश्वर मी तुझ्या लेखात सांगतोय लोकप्रतिनिधींच्या देखत सांगतोय उद्या उद्याच्या परत कोणी आलं नाही दादा एवढ्या वेळेस एवढ्या वेळेस एवढ्या वेळेस पांघरून आला पांघर फाटून गेले म्हणतात एवढ्या वेळेस राहायला नाही आम्हाला असलं अजिबात चालणार नाही तुम्ही तुमच्या कार्यकर्त्यांना पण काही सांगा नको बाबा आता उगीच आपलं सुद्धा सारखं सरळ वागूया चांगलं वागा मी तुमच्या मागं पूर्ण टाक तुम्ही करणाला वाऱ्यावर सोडणार नाही